एम पी एस सीच्या परीक्षेला आलेला प्रश्न बघा. एका पिशवीमध्ये पाच नऊ चार या प्रमाणात पन्नास पैसे, पंचवीस पैसे आणि दहा पैशांची नाणी आहे, ज्याची एकूण रक्कम दोनशे सहा होते. तर पिशवीतील एकूण नाण्याची संख्या किती? सर्वप्रथम आपल्याला ज्या गोष्टी माहिती आहेत ते पहिले लिहून घेऊ की नाणी आहेत. पहिले नाणी कोणत्या कोणत्या पैशाची आहे, तर आपण हे सगळे गणित रुपयावरती सोडवणार आहोत. तर बघा, पन्नास पैसे, पन्नास पैसे म्हणजे काय, तर एक रुपया म्हणजे एक रुपया म्हणजे शंभर पैसे, ठीक आहे. मग पन्नास पैसे म्हणजे किती, तर शून्य पॉईंट पाच होणार. मग शून्य पॉईंट पन्नास लिहा किंवा पाच लिहा. ही आहे नाणी पन्नास पैशाची. नंतर पंचवीस पैसे म्हणजे शून्य पॉईंट पंचवीस आणि त्यानंतर दहा पैसे म्हणजे शून्य पॉईंट एक लिहा किंवा दहा लिहा. आता हे जे नाण्यांचं प्रमाण आहे, हे नाण्यांचं प्रमाण आपल्याला जे दिलेलं आहे म्हणजे पन्नास पैशांची नऊ पाच कॉनी पाच नाणी आहे, पंचवीस पैशांची नऊ नाणी आहे आणि दहा पैशांची किती नाणी आहे, चार नाणी आहे. यांचं प्रमाण दिलेलं आहे आपल्याला. मग यांचं काय केलं आपण, जर नाण्यांचं नाण्यांच्या प्रमाणाशी गुणोत्तर केलं, गुणाकार केला, तर आपल्याला काय भेटणार आहे, एकूण मूल्य भेटणार आहे की एकूण किती रुपये तयार होतील, एकूण मूल्य किंवा किती रुपये किंमत काय असेल ती एकूण भेटणार आहे. मग पन्नास पैशाची जर मी पाच नाणी घेतली, पन्नास पैशाची जर मी पाच नाणी घेतली तर पन्नास गुणिला पाच म्हणजेच किती होतील, अडीच रुपये माझ्याकडे तयार होतील. त्याच्यानंतर पंचवीस पैशाची नऊ नाणी घेतली, पंचवीस पैशाची नऊ नाणी घेतली, ह्या दोघांचा गुणाकार केला तर किती येईल, नऊ पाच पंच पंचेचाळीस, हातचे आले चार, नऊ दोन्ही अठरा आणि चार बावीस, हातचे आला दोन, दोनशे दोन, ठीक आहे, दोन पॉईंट पंचवीस. त्याच्यानंतर शून्य पॉईंट एक ना गुणिला चार केला तर शून्य पॉईंट चाळीस पैसे. तर एवढे रुपये तुमचे होणार आहे की पन्नास पैशाचे अडीच रुपये होतील, पंचवीस पैशाचे अडीच दोन पॉईंट पंचवीस पैसे होतील आणि दहा पैशाचे चाळीस पैसे होतील, जर ह्या प्रमाणात ह्या नाण्या घेतल्या. पण आपल्याला काय दिलं की अडीच आणि किती आहे यांची पहिले बेरीज करून घेऊ की एकूण मूल्य किती होतं बघूया. यांची बेरीज केली आपण, ह्या तिघांची बेरीज केली, अडीच प्लस दोन पॉईंट पंचवीस प्लस दोन पॉईंट चाळीस लिहा, नका लिहू काय फरक नाही पडत. पाच, इथे बघा किती आहे, पाच आणि चार नऊ दोन अकरा, हातचा किती आला एक, किती झाला पाच पॉईंट पंधरा. म्हणजे या सगळ्यांची बेरीज किती आली पाच पॉईंट पंधरा. पण गणितात काय दिलं की पाच रुपये पंधरा पैसे नसून दोनशे सहा रुपये आहे. मग एका नाणीची किंमत किंवा एक नाणी किती प्रमाणात आलं आहे ते काढूया. मग हा जो आहे तिकडे पाठवूया, भागाकारात जाईल. हा दोनशे सहा भागीला पाच पॉईंट पंधरा, पाच पॉईंट पंधरा. मग आता ह्याच्यातला शून्य काढायचा असेल तर मी खाली छेदात शंभरने गुणेल, वरती अंशात शंभरने गुणेल. का गुणलं, कारण की पॉईंट नंतर दोन संख्या आहे म्हणून एक वरती दोन शून्य. मग इथे काय करूया, दोनशे सहा गुणिला शंभर छेदामध्ये हे दोन शून्य कटले तर इथला पॉईंट चालला जाईल, म्हणजे पाचशे पंधरा होईल. आता याला पाचने भाग देऊ, पाच एक पाच, खाली उरला शून्य, पाच त्रिक पंधरा, पाच दोन्ही दहा आणि एक एक, एकशे दहा, एकशे दोन गुणीला दोन म्हणजेच किती आला? दोन गुणीला वीस, दोन गुणीला वीस यांचा गुणाकार किती येणार आहे? चाळीस येणार आहे. म्हणजे एका एका नाणीची किंमत किती आहे? चाळीस. मग अशा किती नाणी आहेत, असे किती मूल्याच्या नाणी आहेत किंवा एका युनिटची व्हॅल्यू चाळीस आलेली आहे. तर तुम्हाला कोणाची विचारलेलं आहे? पिशवीतील एकूण नाण्याची संख्या. तर पहिले पिशवीमध्ये बघा पाच आणि नऊ किती होते? पाच आणि नऊ किती होतात? चौदा. चौदा प्लस चार अठरा, अठरा गुणीला चाळीस एवढी नाणी असणार आहे. अठरा गुणीला चाळीस म्हणजे सातशे वीस रो नाणी त्या बॅगेत असणार आहे. ऑप्शन क्रमांक तीन हे तुमचं उत्तर असणार आहे. जर तुमचे गणिताचे काही प्रॉब्लेम असतील, मला पाठवायचे असतील तर आपला टेलिग्राम ग्रुपचा क्यू आर कोड आहे, हा क्यू आर कोड स्कॅन करा आणि आपल्या गणिताचे प्रश्न पाठवा. आपण नाममात्र फीस एकोणसाठ रुपयामध्ये ते फुल चॅप्टर वाईज व्हिडिओची सुरुवात केलेली आहे. त्यामध्ये कोणते कोणते व्हिडिओज आहेत ते बघण्यासाठी हा क्यू आर कोड स्कॅन करा. आपले व्हॉट्सअप चॅनलसुद्धा आहे, त्याला कनेक्ट होण्यासाठी राईट साईडचा क्यू आर कोड तुम्ही स्कॅन करू शकता. धन्यवाद.